ओम गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग, पान नंबर 48. आज आपण ऐकणार आहोत या अध्यायाचा अंतरंग. या अध्यायात ज्ञानदेवांनी सांख्यशास्त्राचा अभिप्राय सांगून बुद्धियोगही थोडक्यात सांगितला आहे. मोहग्रस्त अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी या अध्यायात उपदेश करण्यास सुरुवात केली आहे. प्रथमतः अर्जुनाला त्याचा शौर्य, पराक्रम व सामर्थ्य या गुणांची आठवण करून दिली आहे व षंढाप्रमाणे निशस्त्र होणे म्हणजे इहपरलोक गमावणे आहे असे सांगितले आहे. तरी देखील अर्जुन म्हणतो, गुरुजन व मित्र आप्तेष्टांना मारून पातकाचा धनी होण्यापेक्षा मी भीक मागितलेली बरी. भगवंतांना हे पटले नाही, म्हणून देवाच्या ठिकाणी अन्योन्य भाव प्रकट करून तो देवाला शरण गेला व म्हणाला, मला माझे हित कशात आहे हे कळत नाही. आता तूच मला योग्य व धर्म कार्य काय आहे ते सांग. देव त्याच्या संपूर्ण शरणागतीचीच वाट पाहत होते. मोहरूपी सर्पदंश झालेल्या अर्जुनाच्या मदतीला भगवान रूपी गारुडी धावली व त्याला अध्यात्माच्या बैठकीवरून उपदेश करण्यास सुरुवात केली. अर्जुनाच्या मी करता या अहंतेच्या भावनेवर प्रहार करून जगतचालक सर्व शक्तिमान परमेश्वराच्या अव्याहतपणे चालणाऱ्या सृष्टीच्या उत्पत्ती, स्थिती, विनाशाचे दर्शन घडवले आणि सांगितले, अर्जुना, तू भ्रांतिवश होऊन देहांद्रियावर दृष्टी ठेवली आहेस, म्हणून तुला जन्ममृत्यू दिसतात. पण जे त्याच्या तडाख्यातून सुटतात त्यांना फक्त एक आत्माच दिसतो. ज्ञानी व संतजन विवेकाची कास धरून देहादी, उपाधी व शाश्वत सर्वव्यापी जन्ममरण रहित चैतन्याची ओळख करून घेतात. शास्त्राने शरीराचा नाश होतो, चैतन्याचा नाश कोणत्याही शस्त्रास्त्राने होत नाही. शरीर नश्वर व आत्मा अमर आहे. शरीर जीर्ण झाले की आत्मा ते टाकून देतो. चैतन्याच्या ठिकाणी अनेक देह जातात व येतात. सृष्टीची घडामोड मायेमुळे दिसते. येथे भगवंतानी अविनाशी आत्मा व नाशिवंत परंतु पुन्हा पुन्हा जन्माला येणारा देह याचा विचार स्पष्टपणे सांगितला व पुढे क्षत्रियांचा धर्म विषाद केला.
करुणा, दया हे ब्रह्मगुणाचे गुण युद्धाच्या वेळी क्षत्रियांनी अंगीकारले तर त्यांचा संपूर्ण नाश होईल. शस्त्रसन्यासामुळे अपकीर्ती व अधर्म वाट्याला येईल. युद्धात मृत्यू आला तर त्यात तुझे कल्याणच आहे. समत्व बुद्धी ठेवून धर्मयुद्धाला प्रवृत्त हो, त्यात पाप मुळीच लागणार नाही. येथपर्यंत सांख्यस्थिती सांगून पुढे भगवंत निष्काम कर्मयोग सांगतात. अनासक्त बुद्धीने स्वधर्मचरण केल्यास प्रपंचाच्या उपाधीत असूनही ती उपाधी मनुष्याला बाधा करू शकत नाही. अर्जुना, तुला निष्काम कर्म करणेच योग्य आहे. ईश्वरार्पण बुद्धीने केलेले कर्म दैववशात असंग राहिले तरी ईश्वराच्या ठिकाणी प्रविष्ट झाले असल्यामुळे परिपूर्णच आहे. अशा बुद्धीने कर्म करणे हे योगाचे सार आहे. देह व इंद्रिये यांच्यावर तुझी बुद्धी स्थित आहे, म्हणून तिला मोह उत्पन्न झाला आहे. ती बुद्धी शुद्ध झाली की योग स्थितीचा व साक्षात समाधीचा अनुभव येईल. सर्वसाधारणपणे या दुसऱ्या अध्यायाचा म्हणजे सांख्ययोगाचा अध्यायाचा अर्थ या पानामध्ये आपण ऐकलेला आहोत. पुढच्या भागामध्ये ऐकूयात प्रत्यक्ष अध्यायाचं पान. रामकृष्ण.